हे इलेक्शन म्हणजे अशोक चव्हाण विरोधक पब्लिक अशी झालं ना. भाजपने काय केलं, घराघरामध्ये घर फोडले, तसं आमचं घर फुटलं समजून घ्यायचं. राजकारणामध्ये अशोक चव्हाण मोठे की प्रताप पाटील मोठे? तरी लोकांनी काय सांग, आता लोकांचं म्हणणं आहे आम्हाला अशोकही नको, प्रतापही नको आणि भाजप. त्यांच्या वडिलाला भोकर मतदारसंघातूनच भेटलं, अशोक चव्हाणला भोकर मतदारसंघातूनच, त्यांच्या मिसेसला भोकर मतदारसंघातूनच, आता त्यांच्या मुलीला बी उद्या जावा येईल, त्याच्यानंतर नातू येईल. फक्त यांच्या दडपशाही खाली राहतो. नांदेड जिल्हा हवामुक्त झालेला आहे, दडपणशाही संपलेली. अशोक चव्हाणनी नांदेड जिल्ह्यामध्ये प्रस्थापित जेवढे राजकीय होते असे सगळे घराणे संपवले. मी स्वतः आहे आज अशोक चव्हाणच्या विरोधामध्ये, त्यामुळे आम्हाला त्यांनी पाडू शकत नाही. अजून काही सांगतो, नगरपालिका शंभर टक्के हातात घेणार म्हणजे घेणार भोकर.
काँग्रेसमध्ये दबगाई आलेली आहे, ती दुरुस्ती करण्याकरता मी प्रयत्न करत होतो आणि विनायक गिरडीला आणण्याचं श्रेय मी घेतलं, कारण विनायक गिरडी यायला तयार नव्हते.
अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
माननीय श्री नानाभाऊ पटोले यांची सिडको काँग्रेस वरिष्ठ कार्यकर्ते ॲडव्होकेट जे पी पाटील यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. माननीय वसंतराव बळवंतराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ नांदेड जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या सभा आटोपून दिनांक एकवीस एप्रिल रोजी महाराष्ट्र काँग्रेस कमिटी अध्यक्ष माननीय श्री नानाभाऊ पटोले यांनी सिडको भागात काही वरिष्ठ कार्यकर्त्यांच्या घरी भेटी देऊन निवडणुकीसंदर्भात सविस्तर चर्चा केली. यावेळी सिडको हडको भागातील वरिष्ठ काँग्रेस कार्यकर्ते तथा उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभाग ॲडव्होकेट जे पी पाटील यांच्या निवासस्थानी आवर्जून भेट दिली. यावेळी बऱ्याच कार्यकर्त्यांनी माननीय नानाभाऊ पटोले व ॲडव्होकेट जे पी पाटील यांच्या हस्ते काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी काँग्रेसमध्ये मरगळ येऊन थंडावलेल्या तोफांना उजाळा देऊन नवीन बुलंद तोफ तयार करण्याचे काम मी करत आहे, असे ॲडव्होकेट जे पी पाटील म्हणाले. आज आपल्या सिडको हडको परिसरामध्ये महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष माननीय नाना पटोले आज आपल्या परिसरामध्ये आले होते, याबद्दल काय सांगाल?
नाही, प्रचाराचा भाग होता आणि नांदेडला येण्याकरता सिडकोला यावं आणि नांदेड सिडकोची जी परिस्थिती आहे ती पाहावी आणि काँग्रेसकरता इथं जे सिडकोमध्ये जे काँग्रेसमध्ये दबगाई आलेली आहे ती दुरुस्ती करण्याकरता मी प्रयत्न करत होतो आणि विनायक गिरडीला आणण्याचं श्रेय मी घेतलं, कारण विनायक गिरडी यायला तयार नव्हते. अशा परिस्थितीत त्याचं असं मत होतं की यावेळेस मी काम करणार नाही, कोणाचंही काम करणार
विनायक गिरडे यायला तयार नव्हते म्हणजे कुठे गेले ते नेमके?
नाही नाही कुठंच नव्हते, कुठंच नव्हते. पण त्याचं त्याचं काय म्हणणं होतं, कुठंच नाही पण तटस्थ राहतो मी. मी म्हणलं तटस्थ राहून जमत नाही, भविष्यामध्ये तुम्हाला स्कोप आहे, तुम्ही कामाला लागा असं म्हणलं. ते म्हणले नानाच्या हस्ते येतो. मी नाना नानाला बोललो, नानाशी चर्चा केली आणि इथं काही व्यक्ती आले, सुभाष पाटीलसुद्धा आहेत. सुभाष पाटीलसुद्धा नानाला बोलल्याशिवाय यायला तयार नव्हते.
सुभाष पाटला संघ पाचशे माणसं आलेली आहेत भोकरला, हे यांच्यासंग चर्चा केली आणि अशा अनेक भागामध्ये जे कार्यकर्ते जे पक्षात असून गप्प बसले होते त्यांचा इच्छा नव्हती, परंतु आता जी पोकळी निर्माण झाली अशोकरावजी गेल्यामुळं ज्यांना दाब दाबलं गेलं पंधरा वर्षावर ती सगळे लोक कुठं होते मला माहीत होतं. जिल्ह्यामध्ये मी काम केलं आहे, मला कोणाकोणावर अन्याय झाला आहे हे मला माहीत आहे. त्या सगळ्यांना जाऊन भेटलो, सगळ्याचं मनोगत ऐकलं आणि ते त्यांच्या त्यांची भेट घालण्याचं मी आता जे काम चालू आहे. आता गेल्या दोन दिवसाखाली मानबा पंथाचं जे एकशे अठ्ठ्याऐंशी मंदिर आहेत त्या मंथाच्या लोकांना बोललो आणि त्याला एकत्र केलं आणि एकशे अठ्ठ्याऐंशी गावामध्ये जाऊन मी स्वतः चार गाड्या घेतल्या. एकशे अठ्ठ्याऐंशी गावात उमाटवाडीला भव्य मेळावा घेतला आणि अशा प्रकारचं काम करण्याकरता सिडकोमध्ये मला वाटलं की सिडकोचा विकास थांबलेला आहे आणि त्याच्याकरता सिडकोचे कार्यकर्ते तो तटस्थ आहेत, कोणीतरी नेता पाहिजे आपल्या खंबीर, आणि हे त्याला दिसत नव्हतं. म्हणजे नाना येऊन गेल्यानंतर एक त्याची आशा आली, एक शक्ती आली की एक आपल्या शक्ती पाठीशी आहे आणि मग त्या त्यामुळं का कार्यरत होतील हे माझ्या आशेने हे केलेले आहे.
काँग्रेस महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष नाना पटोले आज सिडको परिसरामध्ये गृहभेटीसाठी आले होते, त्यानिमित्त आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत.
अध्यक्ष
काँग्रेसचे इतके आमदार आहेत, परंतु एकही आमदार आजच्या नाना पटोले यांच्या सोबत नव्हता, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, प्रत्येक भागामध्ये आमदार काम करत आहेत.
नाही, आपल्या नांदेड दक्षिणमध्ये ज्यावेळेस आले त्यावेळेस आमदार राहायला पाहिजे होता.
नाही, आमदार होते भाऊ देगलूरला भाऊ इथलं अचानक ठरली.
आमदार साहेबांना माहित नाही, इथले विजिट अचानक ठरलेली.
हे कसं हे गोपनीय विजिट होती, कारण का मला काही पर्सनल माणसाला भेट घालून द्यायचं. पर्सनल म्हणजे जी माणसं काँग्रेसमध्ये असून सुद्धा सुप्त अवस्थेत बसून होते आणि ते कामच करत नव्हते, त्यांची एक इच्छा नव्हती की बा का असं का. मी म्हणलं बा हे आता पोकळी निर्माण झाली, अशोक साहेब गेले, दबदबा संपलेला आहे आणि तुम्ही काम करा. मी हे सगळ्यांना विनंती केली, एक जिल्हाभर फिरलेलं आहे या या गोष्टीकरता अनेक लोक आले असे.
मग आता विनय गिरडे सोबत जी चर्चा झाली त्याच्यामध्ये विनय गिरडेला काही पद भेटणार आहे का?
हां, नाही, पदाचा विषय आज झाला नाही, फक्त
कारण आजपर्यंत काँग्रेसकडे प्रभारीत आहेत सगळेजण,
नाही आम्ही प्रभावित आहे.
त्याच्यामुळं
मी महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे, परंतु इथलाही प्रभाव
शहराध्यक्ष किंवा जिल्हाध्यक्ष.
नाही नाही ते ते तर लहान पद आहे, काय तर जास्त देतील.
या ठिकाणी गृहभेटी दरम्यान या ठिकाणी बऱ्याच जणांच्या या ठिकाणी नियुक्ती देखील झालेली आहे. या ठिकाणी बऱ्याच जणांनी पक्षप्रवेश देखील केलेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. सर, काय आपला परिचय?
मी ॲडव्होकेट विष्णू गोडबोले, गांधी आंबेडकर महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी मजूर संघटनेचा अध्यक्ष आहे आणि आज या ठिकाणी आदरणीय महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय नानाजी पटोले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि आदरणीय आमचे ॲडव्होकेट जे पी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनामधून मी आज आपल्या काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी एक महत्त्वाची भूमिका घेण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आलेला आहे, प्रवेश घेतल्या घेतलेला आहे. आणि महत्त्वाची भूमिका की ज्या देशामध्ये जे राहुलजी गांधी स्वतःचं पूर्ण आयुष्य त्यांनी समाजाच्या हितासाठी जाळत आहेत आणि तरुण असतानाही त्या देशामध्ये दरदर प्रत्येक ठिकाणी जात आहेत आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी गांधी आंबेडकर मजूर संघटनेच्या माध्यमातून जे काही महाराष्ट्रामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आमचे एम जी मनरेगाचे मजूर आहेत त्यांनाही काँग्रेस आपल्याला अभी नहीं तो कभी नहीं का आली पाहिजे या अनुषंगानं त्यांना सांगण्यासाठी आणि काँग्रेस जिंकण्याच्या अनुषंगानं मी या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवेश केलेला आहे. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत सुभाष किनाळकर देखील आहेत, ते देखील आपल्यासाठी चर्चा करणार. सर, काय सांगणार?
आज मी नानाभाऊच्या अध्यक्षतेखाली प्रवेश घेतला काँग्रेस पक्षामध्ये. माझ्यासोबत चार पाचशे कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतला. मी पहिले सुद्धा काँग्रेसमध्येच होतो, पण अशोक चव्हाणच्या कंटाळून मी दोन वेळेस अशोक चव्हाणच्या विरोधात जाऊन मार्केट कमिटीला निवडून येऊन हे दाखवलं होतं. म्हणून मी ते अशोक चव्हाणच्या विरोधात होतो. म्हणून ह्यावेळेस अशोक चव्हाणच पक्षातून गेल्यामुळे मला काँग्रेसमध्ये खुल्या श्वास घेण्याची संधी भेटली, म्हणून मी अजून परत काँग्रेसमध्ये आलो आहे. आणि आता राहिला आता हवे लोकसभेच्या इलेक्शनचा, आता हे आतापर्यंत आम्ही ऐकत होतो की लोकसभेचे इलेक्शन हे हवेवर होते, पण आता हवेवर नसून हे पब्लिकने स्वतःच्या हातात घेतलेलं आहे. हे इलेक्शन म्हणजे अशोक चव्हाण विरोधक पब्लिक अशी झालेलं आहे, म्हणूनच इथं काँग्रेस लाखाच्या वर लीडनं निवडून येणार आहे.
मला एक प्रश्न विचारायचा आपल्याला सर, की माधवराव पाटील किन्हाळकर साहेब भाजपकडून आणि आपण काँग्रेसकडून, असं एकाच घरामध्ये दोन पक्ष कसे?
बरोबर आहे, तुम्ही विचारता तर बोलला भाजपने काय केलं, घराघरामध्ये घर फोडले, तसं आमचं घर फुटलं समजून घ्यायचं, त्याच्यात काय आलं? हा, त्यांनी तीन घर फोडले, त्यांनी एक फोडलं असं असं समजून घ्यायचं.
तुम्ही भोकर विधानसभा मतदारसंघातून येता तर निश्चितच काँग्रेस पक्षाला भोकर विधानसभेत यावेळी अधिक मताधिक्य मिळेल का?
पन्नास हजाराच्या वर जाईल लीड तिथं.
अशोकराव चव्हाण साहेब विद्यमान तिथले राज्यसभेचे खासदार म्हणून नियुक्त झालेले आहेत, विद्यमान आमदार आहेत, त्यांचा तिथे दबदबा आहे, त्याचा परिणाम काही मतदारावर होईल का?
नाही ना, मागच्या लोकसभेला असंच वाटत होतं ना, राजकारणामध्ये अशोक चव्हाण मोठे की प्रताप पाटील मोठे, तरी लोकांनी काय सांगितलं, पाळलं आम्ही.
आता
आता लोकांची मनस्थिती काय आहे, आम्ही जर प्रचार करायला गेलो तर सुभाष पाटील राजकारणात अशोक चव्हाण मोठे की प्रताप पाटील मोठे, आम्ही सहजच म्हणणार अशोक चव्हाण मोठे. आम्ही त्यांना पाडून यांना दिलं. आता लोकांचं म्हणणं आहे आम्हाला अशोकही नको, प्रतापही नको आणि भाजपही नको, म्हणून काँग्रेसच्या मागे आहेत आज पब्लिक.
भोकरमध्ये चांगला स्ट्रॉंग उमेदवार भेटणार का अशोक चव्हाणच्या मुलीच्या विरोधात?
बिलकुल भेटणार, बिलकुल भेटणार.
भेटणार.
असं कधीच शक्य नाही की अशोक चव्हाण आजच त्यांनी जसं मुलीला कुठं कुठं लॉन्च करायलेत तेव्हापासूनच प्रचार सुरू झाला की त्याच्या विरोधामध्ये आम्हाला नापसंती आहे त्या मुलीबद्दल. म्हणजे घराणेशाही किती दिवस चालवायची? त्यांच्या वडिलाला भोकर मतदारसंघातूनच भेटलं, अशोक चव्हाणला भोकर मतदारसंघातूनच, त्यांच्या मिसेसला भोकर मतदारसंघातूनच, आता त्या मुलीला बी उद्या जावा येईल, त्याच्यानंतर नातू येईल, मग काय सगळं का त्यांचंच करावं का? बाकी का कोणी भोकर तालुक्यात का असा कोणी नाही का आमदार व्हायसारखा की खासदार व्हायसारखा आहे?
फक्त यांच्या दडपशाही खाली राहत होतं, पण आता राहणार नाही. आता टोटल सांगतो, नांदेड जिल्हा हवामुक्त झालेला आहे, दडपणशाही संपलेली आहे.
इतके दिवस अशोक चव्हाणच्या विरोधात अशोक पर्व किंवा इतर काही घडामोडी करून माधवराव पाटील किनळकर हे राज्याचे नेते झाले. आज माधवराव पाटीलला त्यांच्याच मतदारसंघामध्ये ते त्यांच्या विरोधात लढू शकतील का?
नाही ना, ते आता ते दोघं एका पक्षात आहेत, त्याच्यामुळे मी ते काही सांगू शकणार नाही. पण राहिला प्रश्न, अशोक चव्हाणनी नांदेड जिल्ह्यामध्ये प्रस्थापित जेवढे राजकीय होते, कदम घराणा हो, बारटकर घराणा हो, असे सगळे घराणे संपवलेत. प्रत्येक वेळेस सूर्यकांताबाई हो, समजा एखाद्या वेळेस त्यांना सूर्यकांताबाईला संपवायचं असेल तर तिथं कंप्लीट पिक्चर करून बाकीचे तिला साथ दिले नाहीत. कुंटुरकरला संपवलं, असं कोणतं नाही मला सांगा तुम्ही. जे
एखादा भोकर विधानसभामध्ये एखादा असा नेता आहे का की अशोक चव्हाणच्या समर्थन म्हणजे विरोधामध्ये उभा टाकणारा?
भरपूर आहेत, उत्सुक भरपूर आहेत.
भरपूर म्हणजे एखादा एखाद्या
मी स्वतः आहे. आज अशोक चव्हाणच्या विरोधामध्ये मी दोन वेळेस मार्केट कमिटीला माझ्यासोबत दुसऱ्या दोन माणसाला घेऊन आलेलो आहे. पण सात दिवस अशोक चव्हाण भोकर मार्केट कमिटीमध्ये स्वतः बसून होते, वोटिंगच्या दिवशी स्वतः बूथवर बसून होते, तरी सुद्धा आम्ही निवडून आलो. त्यांनी ज्यावेळेस मुलाखत त्यांच्या स्वागत करण्यासाठी निवडून आल्या उमेदवाराला बोललो, त्यांनी विचारलं मी तुमचं स्वागत करत नाही, आम्हाला सांगा ते तीन कसे येतात. जनसंपर्क एवढा दांडगा आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांनी पाडू शकत नाहीत. अजून काही सांगतो, नगरपालिका शंभर टक्के हातात घेणार म्हणजे घेणार भोकरची.
नानाभाऊ आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आल्याबद्दल नानाभाऊचं आणि सर्व पत्रकार बंधूचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि ज्यांनी सहकार्य केले खेडकर साहेबांचं स- आणि सुभाष पाटलांचं सहकार्य करतो.
Thank you.
या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.